त्याच्यावर नाही ना Case.
आता मस्त तेव्हाच आपल्याला जायचंय.
दोघांचे पासपोर्ट काढायचे पहिले. त्याचं पण पासपोर्ट लागेल.
मग सगळ्यांचाच पासपोर्ट लागेल प्रिया.
खरंच?
मग
काहीच नाही ना, बाळाचं लागतं का पासपोर्ट?
अरे अरे हो मग बापरे, हिला माहितीच नाही अजून.
सिरियसली मला नव्हतं माहित. खरं.
तर गाडी वॉश करायला आलोय मस्त मी. आपलं रेग्युलर हेच आहे वॉशिंग सेंटर. तर प्रियाच्या मम्मीच्या ऑफिसकडे गेलो तर तिकडे मी स्वतः त्यांच्या ऑफिसला लावतो, पण इकडे घरी असल्यावर माझं थर्ड फ्लोअरला आहे, म्हणून मला मग माझं वॉशर नाही वापरता येत. आता मग गाडीची कशी कायापलट होती एकदम. आज मुंबईला जायचं आहे, फॉलोअप आहे माझं. प्रिया पण येणार आहे सोबत. मग जाता जाता आम्ही कदाचित बॉबिन त्यांच्याकडे पण जाऊ. सर्वात अगोदर गाडी वॉश करून घेऊ. आणि मला माहिती आहे मुंबईतून येता येता पुन्हा आपली गाडी खराब होणारच आहे, पण जाण्या अगोदर थोडीशी क्लीन केलेली बरी. सो म्हटलं एकदा वॉशिंगच करून घेऊ प्रॉपर एकदम. काय करायला सांगू? अच्छा, प्रिया के प्रीतमला सबस्क्राईब करायला सांगू. सो ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्रिया के प्रीतमला सबस्क्राईब करून घ्या. सगळ्यात भारी आणि सॅटिस्फाईंग वाटतं मला जेव्हा मी हे फोम वॉश बघतो ना, खूप भारी वाटतं एकदम. ब्लॅक गाडी डायरेक्ट व्हाईट होऊन जाते. आणि आता मॅजिक बघा, 3 2 1 गो. एकदम चकाचक आपलं ब्लॅक पॅन्थर रेडी. सो आम्ही आता मुंबई जायला तयार.
आम्ही मुंबईला आलोय. कांदिवलीला एक टूर प्लॅन आमचा आहे, तर बघू आता तो प्लॅन सक्सेस होतो की नाही.
म्हणजे बजेटमध्ये जर बसत असेल तरच. आता ऍक्च्युली मी आहे ना चेकअपसाठी आलेलो मुंबईला. मग इथे ना एक ऑप्शन होता, इथे ना एक ऑफिस आहे, त्यांच्याबद्दल ऐकलं होतं. ते ऑफरमध्ये टूर्स पॅकेज देतात. मग मी हिला बोललो चल आपण बघून तर घेऊ ऍटलिस्ट काय आहे, काय नाही. म्हणून हिला म्हटलं चल तुला मुंबई पण दाखवतो, जीवाची मुंबई करवतो तुझी, चला.
मी मुंबई बघितलीच नव्हती ना, है ना.
कांदिवलीला आलोय, त्यासाठी एक ऑफिस आहे इथे ना, तर त्यामध्ये काहीतरी त्यांचा ट्रॅव्हल मेला आहे वाटतं, तर त्यामध्ये ह्यूज डिस्काउंट देणार आहेत.
कोको माझ्याकडे बघतोय.
बघू या वर्षात ना आम्हाला एक इंटरनॅशनल ट्रिप करायची आहे. काय प्रिया?
येस.
सो त्यासाठी प्लॅन चालू आहे. बघू बजेटमध्ये बसती का नाही, त्यानुसार कळेल. हे का ग ते? नाही नाही, हे नाही, हे नाही ऑफिस. हो ना, इकडेच कुठेतरी आहे ते ऑफिस.
सो बघितलं आम्ही ऑफिसमध्ये जाऊन पॅकेजेस कसे आहेत आणि पॅकेजेस बघून प्रिया बोलते की थांबा, दिवाळी होऊन जाऊ द्या. नाही हो, मग तू आता तू बोलली ना पेमेंट जास्ती म्हणून पॅकेज.
किती
बापरे, नाराज झाली परत. आता मी काय केलं त्याच्यात?
चला.
थांबा, गाडी ओपन करू द्या. ऍक्च्युली आता ऑफ सीझन आहे. आता आहे ना ट्रॅव्हल मेला आहे त्यांचा आणि ते सप्टेंबर ऑक्टोबर आम्हाला ज्या कंट्रीमध्ये जायचं आहे तिथला पॅकेज हा सप्टेंबर ते जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबर असा आहे. तर मग आता तेच आम्ही म्हटलं पहिले घरी जाऊया, आता डिस्कस करूया. सगळ्यात पहिले आपण बघू अजून कोण यायला इंटरेस्टेड आहे का आपल्यासोबत, मग ठरवूया की कसा प्लॅन करायचा आहे. त्यांच्याकडून सर्व बजेट प्लॅन आम्ही घेतला दोघांनी. मी तरी तयारी करतोय मस्त, मी इंटरेस्टेड आहे, पण ही इंटरेस्टेड असली पाहिजे यायला, कारण ही म्हणते थांबा बाळाला थोडं मोठं होऊ द्या. म्हटलं तो असंही तोपर्यंत 1 वर्षाचा झालेला असेल. सो त्याला आपण मस्त घेऊन जाऊ. आणि त्याचा पहिलाच म्हणजे पहिल्यांदा आमचं बाळ, अजून मी पण बाहेर गेलो नाही अब्रॉडला कुठे, तर पहिल्यांदा आमचं बाळ आमच्यासोबत आउट ऑफ इंडिया फिरायला येणार आहे. आणि होप की प्लॅन सगळा सक्सेस व्हावा, जो प्लॅन आम्ही करत आहे तो प्लॅन सक्सेस व्हावा आणि त्यानुसार मग बाहेर फिरण्याची मजा आम्ही पण घेऊ. आम्ही 3 कंट्रीज बघितल्या जिथे आमचं बजेट म्हणजे आमच्या बजेटमध्ये बसणाऱ्या. सो त्यापैकी आता बघू कोणत्या कंट्रीज जाण्याचे डिसिजन होते आणि एकदा बॉब कोमलला विचारून पाहू ना, कारण आता आम्ही त्यांच्याकडेच चाललोय. मग संध्याकाळी आम्ही त्यांच्याकडे थांबू थोड्या वेळ आणि मग रात्री घरी प्रवास करू रिटर्न. सो चला आता बघू, बॉब कोमलला पहिले दाखवतो मी पॅम्पलेट की बघा असं पॅकेज आहे. जर इन केस ते आले आमच्यासोबत तर अजूनच जास्ती चार चांद लग जाएंगे हमारे ट्रॅव्हल को. मस्त मजा येईल, फुल टू फन करू. बाळाची झोप थोडीशी कमी झाली आहे, आता बाळ चिडचिड करते, मग ती फीड करते बाळाला आणि त्याच्यानंतर मग आपण निघूया. फायनली आम्ही 2 तासाच्या प्रवासानंतर आलोय बॉब आणि कोमलच्या घरी. थकली का प्रवास करून करून?
खूप जास्त.
आमचा बाबुडी झोपला. अरे उठला, <laughs> झोपला होता मस्त, आता उठलाय. चला आता जाऊ मस्त चहा वगैरे पिऊ.
फुल्ल परत.
आज गर्दी नाही आहे का? गर्दी वरती आता सगळे.
वरती आता बंद व्हायचं.
चला, वणीला गेलेलो रोपवेने, आठवतं ना? आता जीवदानीला चाललोय.
पहिल्यांदा, मी तर पहिल्यांदाच चाललोय खरं तर.
नाही, आम्ही वणीला गेलेलो ना,
पहिल्यांदा रोपवे
हा, रोपवे.
ही चालत नाही म्हणून मला जावं लागतं, नाहीतर मग मी पण पायऱ्यांनीच मला आवडतं.
चालायचं ना जरा, एक्सरसाइज.
बाळाला घेऊन ते पण.
हे बघा, चाललो आता आम्ही बोरिया बिस्तर घेऊन घरी आणि आम्ही आमच्या अमानातला घेऊन चाललो, तर कोमलचं काही
आमच्या अमानत आम्हाला सोडून चाललाय.
कस तरी वाटतंय आता, जाम कस तरी वाटतंय.
मनच होत नाही. एनिवे, आणि आम्ही काल गेलो होतो, तर आमचं डिस्कशन झालं रात्री पूर्ण. तर लवकरच आम्ही एक अब्रॉड ट्रिप करणार आहेत सगळ्यांसोबत. काय तर कुठे जाणार आहे ते सरप्राईज नंतर.
हा.
तुम्ही डिसाईड करा, आम्ही फक्त यायला रेडी आहोत.
हा हो, आपण डिसाईड करू आणि मग जाऊ.
प्लॅन करा.
येस, तर आपण कोणत्या कंट्रीत जाणार आहे ते पण सांगू नंतर.
युरोप.
युरोप, युरोप जायचं तुला?
युरोपला जायचं? नाही नाही, कुठे बालीला जायचं.
अरे
आमच्या कोकम कुमारला विचारा.
हा, मेन तो माणूस आहे बाबा.
हा,
हा, कारण तो एक वर्षाचा झालेला राहील तेव्हा.
आणि आमच्या कोकम कुमारला ज्या दिवशी म्हणजे मॅच होईल वातावरण, तेव्हा आम्ही जाऊ शकतो.
हा, वातावरण.
हा, तेच तेच तेच, तेव्हाच आपल्याला जायचंय.
कोकमचा पासपोर्ट काढायचं पहिले, त्याचं पण पासपोर्ट
हो, त्याचा
मग सगळ्यांचाच पासपोर्ट लागेल प्रिया.
खरंच काहीच नाही ना, बाळाचं लागतं का पासपोर्ट?
मग अरे अरे हो, मग बापरे, हिला माहितीच नाही अजून.
सिरियसली? मला नव्हतं माहित खरं. हा.
छोटं बाळ पण लागतं एकदम.
मग तुम्ही ह्याला इकडे जन्म द्याला आणि तिकडे ठेवून आलात तर?
बाप. नाही, पण केवायसी कशी करायची त्याची?
त्याचं आधार कार्ड बनवावं लागेल आता पहिले.
केवायसी कशी करायची आपण?
त्याची केवायसी नाही, आधार कार्ड बनवावं लागेल.
तुमच्या डॉक्युमेंट्स वरून त्याचं होतं. असं आहे का? बघ, क्रिमिनल वगैरे काय आहे नाही ना याचं?
म्हणजे सर्टिफिकेट.
<laughs> हा बाबा, नाही तर याच्यावर याचं नाव दिलं असतं टाकत नाही तर.
यांनी यांनी काय केलं नाही ना? हा ना, विचारायचं.
नाही नाही, ह्याने काल माझ्यासमोर मच्छर मारलेली.
हा का?
हा, मग होऊ शकतं बरं का.
उडवली होती रे बाबा.
असे उडवले.
म्हणजे थप्पड मारा तसं.
नाही, ह्याच्यावर हाफ मर्डरची केस लागेल.
हा, बाय बाय, आता नाही भेटत तुझ्या मुलाला पण आता पासपोर्ट.
भेटन भेटन, कोकण घेतो कोकण.
व्यवस्थित ठेव, खराब नको व्हायला त्याची गादी.
पाच.
चला, खाली काय आहे? वर बघून झाला, आता खाली बघ.
सो आम्ही आलो घरी आणि हे बघा, घरात पसारा तसंच टाकून गेलेलो. उद्या आम्हाला मकर संक्रांतीचा शूट करायचा आहे आणि त्या अगोदरच प्रियाचं चाललंय की माझं पासपोर्टसाठी अप्लाय करा. नुसतं इकडच्या तिकडच्या टूर प्लॅन करतोय आपण. काय?
हा, मग अप्लाय कर ना लवकर, म्हणजे प्लॅन जरी केला तरी आपल्याला पटकन जाता येईल. सगळ्यांची पासपोर्ट आहे माझं सोडून.
अगं आता तुला माहिती आहे ना प्रॉब्लेम काय आहे, त्याच्यामुळं थोडं अडचण येऊ शकते, म्हणून आपण चाललंय. माझ्या बाबूचं पण आधार कार्ड बनवायचं आहे अजून आणि हे पण बनवायचं आहे.
आधार कार्ड?
हो, आधार कार्ड बनवल्यावरच त्याचं पासपोर्ट निघाल ना. आधार कार्ड बनवावं लागेल.
हा, त्याचं पण बनवावं लागेल का?
मग
मग ते जे कायम चालेल का त्याचं?
नाही, नंतर अपडेट करायचं ते. जसं मोठं होतं तसं फोटो अपडेट करायचं असतं. आत्ता मस्त बघेल का त्याच्यावर?
त्याच्यावर नाही ना केस?
काही पण बोलते प्रिया, काही पण.
<laughs> नाही, तेव्हा कसं हसतो एवढा.
त्याच्यावर कसं काय केस राहील?
<laughs>
काय रे हिरो,
मजा करते मी त्याच्यासोबत.
काय रे हिरालाल, हिरालाल काय काय मला असतं तू? तुला विमानाने यायचं, विमानाने फिरायचं आमच्यासोबत. तर
त्याला समजायला लागलं का मग आपण फिरायला जाऊ, म्हणजे त्याला पण कळेल.
हो, मग एक सव्वा वर्षाचं होईलच ना प्रिया तो तोपर्यंत.
म्हणजे एक सव्वा वर्षाने जायचंय फिरायला असं मला वाटलं आत्ता घेऊन चाललंय.
तुला असं वाटतं? अगं तो ऑलरेडी 6 महिन्यांचा आहे. आपल्याला जर सप्टेंबरमध्ये जर प्लॅन करायचं आहे तर किती महिना होईल सांग?
सव्वा महिना आत्ता लागलाय त्याला.
14 महिन्याचा होईल तो ना? ऑगस्ट सप्टेंबर, मग 14 महिन्याचा होईल. मग काय झालं, एक सव्वा महिनाच झाला ना. एक वर्ष सव्वा महिना, एक वर्ष 2 महिने. बघू आता काय आहे. एक नवीन सिरीज बघतो आम्ही, ब्लॅक वॉरंट नावाची, खूप भारी सिरीज आहे.
ब्लॅक वॉरंट मस्त आहे खूप. रमून गेलो त्या सिरीज मध्ये, सकाळपासून बघतोय.
हो ना,
आता दोनच एपिसोड राहिले ना, 7 एपिसोड आहे टोटल.
हो मस्त आहे,
खूप भारी इंटरेस्टिंग आहे थोडीशी.
इंटरेस्टिंग
जेलर.
जेलरवरती. सो एनिवे, आपण जाणार कुठे? तुला म्हणजे मी तुला हिला मी आहे ना प्रियाला 2 कंट्री दाखवल्या. एक दाखवली बाली आणि एक दाखवली ते बापरे, आता आपण कुठे लगेच तिकीट बुक केले आणि चाललो.
असं गेम खेळायचं होतं ना माझ्यासोबत. तरी पण मजा येते ना.
हा मग करेल ना मग तसं. आता सपोज मी जर त्याच्यात आता 2 बोटात ठेवलं, एक याच्यात ट्रिप आणि एक याच्यात नो ट्रिप, आणि तू जर नो ट्रिप पकडला तर तू हाणशील ना मला.
आता ते दोन सोडून दुसरे दोन पकडा. तरी तुम्ही मुद्दा म्हणजे नो ट्रिप आहे ना, तिथे पण तुम्ही ट्रिप सांगू शकता मला, कारण ते तुमच्या मनावर आहे ना तुम्हाला काय बोलायचंय ते.
का बरं? मला फसवायचं नाही ना पण माझ्या बायकोला.
<laughs>
तर 2 देश ठरवले, म्हणजे आता आमचं डिसाईड झालं आहे पूर्ण, जे तिथले प्लेसेस टू व्हिजिट आणि ते आहे त्यानुसार. एक येतो आपला थायलंड आणि एक आहे बाली. मग आता बघू कुठे जायचं ते. सो आता तर तयारी करायची आहे आम्हाला आमच्या संक्रांतीचं. ती रील्स वगैरे बघते सगळ्या, संक्रांतीचं शूट करायचं आहे.
उद्या करणार आहे आपण.
हो,
मग बघू आता काय करायचं ते.
आणि मेकअपसाठी येणार आहे गरिमा आणि फोटोसाठी दीपला पण बोलवलं आहे आपण.
फोटोग्राफर पण आहे.
बघू घरातच होतं की बाहेर होतं. जर लवकर झाला तुझा मेकअप तर बाहेर जाऊ, अदरवाईज घरातच दरवेळेसप्रमाणे. <laughs> सो चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगला. तोपर्यंत bye bye, take care, good night.
Bye bye, take care, good night. संध्याकाळच होत आली.